नमस्कार मित्रांनो, पंचवीस वर्षांनी तुलसी पुन्हा आली. क्योंकि सास भी कभी बहू थी मालिकेचा दुसरा भाग येणार आहे. तर तारीख आणि वेळ देखील जाहीर केलेली आहे. तर चला जाणून घेऊया संपूर्ण माहिती व्हिडिओच्या शेवटपर्यंत. निर्माती एकता कपूरने काही दिवसांपूर्वीच क्योंकि सास भी कभी बहू थी या गाजलेल्या मालिकेच्या दुसऱ्या भागाची घोषणा केली होती. या मालिकेला आता पंचवीस वर्षे झाली आहेत. जुलै दोन हजार मध्ये ही मालिका ऑन एअर झाली होती. दोन हजार आठ मध्ये या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. मात्र या मालिकेने संपूर्ण प्रेक्षकांवर अधिराज्य गाजवलं होतं. केंद्रीय मंत्री आणि अभिनेत्री स्मृती इराणी यांना याच मालिकेमुळे घराघरात ओळख मिळाली होती. यात त्यांनी तुलसी विरानी ही भूमिका साकारली होती. त्यानंतर काही वर्षांनी त्यांनी राजकारणात प्रवेश केला. आता तब्बल पंचवीस वर्षांनी पुन्हा एकदा तुलसी टेलिव्हिजनवर परतण्यासाठी सज्ज झाली आहे. महत्त्वाचं म्हणजे अभिनेत्री स्मृती इराणी मालिका विश्वात पुन्हा परतणार याबद्दल चाहत्यांना शंका होती. पण आता नुकताच या मालिकेच्या दुसऱ्या सीझनचा प्रोमो शेअर करण्यात आलेला आहे. क्योंकि सास भी कभी बहू थी दोनच्या प्रोमोत पाहायला मिळालं की हॉटेलमध्ये एक कुटुंब या मालिकेबद्दल चर्चा करत असतं. यावेळी तुलसीच्या भूमिकेत स्मृती इराणी परतणार का यावर विशेष चर्चा होत असते आणि मग एंट्री होते तुलसीची. प्रेक्षकांशी गेल्या पंचवीस वर्षापासून घट्ट नातं आहे, त्यामुळे मी पुन्हा आले असं अभिनेत्रीने या व्हिडिओमध्ये सांगितलंय. क्योंकि सास भी कभी बहू थी दोन ही मालिका एकवीस जुलैपासून स्टार प्लस वाहिनीवर रात्री साडेदहा वाजता प्रसारित केली जाणार आहे. याशिवाय जिओ हॉटस्टारवर देखील ही मालिका पाहता येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही क्योंकि सास भी कभी बहू थी या मालिकेचा दुसरा भाग पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.